श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा, मी आज ना कांद्याच्या पातीचे मुटकुळ्यांची भाजी केली. बघा, ही भाजी किती सुंदर झालेली आहे. आणि ही एक तुम्हाला नवीनच प्रकारची वाटत असेल ही भाजी, पण ही भाजी खायला एवढी सुंदर लागते की खूपच. आणि तुम्ही चिकन मटणाला दूर कराल, हॉटेलमधल्या भाजीला पण दूर कराल, अशी सुंदर भाजी झालेली आहे ही. आणि अशाच माझ्या या चमचमीत झणझणीत रेसिपी बघण्याला माझं होममेड हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. हे बघा, त्यासाठी मी ही कांद्याची पात घेतलेली आहे. कांद्याची पात मी बाजारातून एक जुडी आणली होती, ती स्वच्छ धुवून घेतली आणि <clears throat> पंख्याखाली थोडी वाळवून घेतली मी ही कांद्याची पात. आता आपण तिला बारीक चिरून घेऊ. हे बघा, अशी ना ही कांद्याची पात छान बारीक चिरून घ्यायची. जेवढी बारीक चिरता येईल ना तेवढी बारीक कापायची हिला. हे बघा, ही आपली अशी कांद्याची पात चांगली व्यवस्थित मस्त स्वच्छ बारीक चिरून झालेली आहे. त्यापैकी आपण थोडी ना अशी एवढी बाजूला काढून ठेवू. हे बघा, <clears throat> त्या कांद्याच्या पातीचे मुटकुळे करण्यासाठी मी ही तुरीची डाळ आहे ना, ही तीन चार तास अशी चांगली भिजत घातलेली होती. ही आपण स्वच्छ धुवून घेऊ आता. हे बघा, आता ही तुरीची डाळ मी चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता ही आपण मिक्सरमधून काढून घेऊ. तुरीची डाळ मिक्सरमधून काढताना त्यामध्ये हे बघा, मी ना <clears throat> मी हे चार मिरच्या घेतलेल्या आहे आणि हे पाच लसणाच्या खापा घेतलेल्या आहे सोलून, आणि हे एक इंच आल्याचं तुकडं घेतलेलं आहे, हे थोडं जिरं घेतलेलं आहे आणि हिच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालू आपण. आणि हे <clears throat> मिक्सरमध्ये डाळ वाटतो ना आपण, त्या मिक्सरमध्ये डाळ वाटताना तिच्यामध्ये टाकून हे पण त्यामध्ये डाळ बरोबर वाटून घ्यायचं. आधी आपण आलं लसूण मिरची हे आधी वाटून घेऊ, आधी एक फेर घेऊन घेऊ. हे बघा, हे वाटून घेतलं आधी. आता त्यामध्ये आपण डाळ घालू. हे तुरीची डाळ घालायची. ही तुरीची तुरीची डाळ आहे ना, ही बिना पाण्याचीच वाटायची जाडसर. हे बघा, आपली ही डाळ छान मस्त जाडसर वाटून झालेली आहे. आपण आता ही कटोऱ्यामध्ये काढायची. यामध्ये थोडी हळद घालायची, हिंग घालायचा चवीनुसार, थोडं मीठ घालायचं चवीनुसार, थोडं तेल घालायचं आणि आपण ही बारीक चिरलेली कांद्याची पात असते ना, ती घालायची अशी.
आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, मस्त एकजीव होतं हे. वरतून थोडी कोथिंबीर पण घालायची, ती पण मिक्स करायची अशी. हे बघ, आणि याचे ना असे लांबो लांबोळे किंवा गोल तुम्हाला जसे आवडतील तसे असे गोळे करायचे छान, हलक्या हाताने असे लांब लांब, आणि असे एका प्लेटमध्ये ठेवायचे ते. हे बघ, गॅसवर मी हे पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. आणि आपण काय करू, हे छिद्रांची गाळणी असते ना दुधाची, याला आधी आपण ते तेलनं चांगलं ग्रीस करून घेऊ. हे बघा, असं तेलाने लावून घ्यायचं. गॅस थोडा मोठा ठेवायचा आणि त्यावर आपण हे गोळे केलेले आहे ना, हे असे ठेवून द्यायचे वाफवायला. आणि हे डाळ आहे ना, ही वाटताना जाड वाटायची, बारीक वाटायची नाही. बारीक जर वाटली ना तर ते गोळे असे चिकट कडक होतात आणि जाड वाटली ना तर असे मस्त पोकळ पोकळ होतात ते गोळे. हे गोळे तुम्हाला तुमच्या आवडीनं लांब गोळे जसे तुम्हाला आवडले तसे आकाराचे करू शकता तुम्ही. मी हे सिलेंडरच्या आकाराचे केलेले आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवून देऊ. हे बघा, हिच्यावर असं झाकण ठेवून द्यायचं. हे बघा, आपले गोळे वाफवले जात आहे. तोपर्यंत आपण मसाल्यासाठी मसाला करून घेऊ. त्यासाठी बघा, मी हे पोहे खायचे तीन तीन चमचे धने घेतलेले आहे, हा खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे आणि हे जिरं घेतलेलं आहे. हे आपण मंद हिच्यावर आधी भाजून घेऊ. हे आपले अर्धे धने भाजतात, याच्यावर खोबऱ्याचा खीस भाजायचा.
हे बघा, याचा कलर बदलला तोपर्यंत भाजायचा. आता हे भाजून छान झालेला आहे, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता यातच आपण थोडासा तेलाचा काटा टाकायचा आणि यात कांदा भाजून घेऊ. हा कांदा चांगला लालसर भाजायचा, लालसर होईल तोपर्यंत भाजायचा. त्यात ही एक हिरवी मिरची पण भाजायची. हे बघा, आता हा चांगला आपला कांदा भाजला भाजला गेलेला आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा, या कांद्यामध्येच हे आलाच एक इंच आलं घेतलेलं आहे ते टाकायचं. हे पाच सहा लसणाच्या खापा घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या आणि आपले कोथिंबीरचे मागच्या दांड्या असताना त्या घालायच्या. हे सगळं मिक्सरमधून काढून घ्यायचं. आधी हे धने जिरं भाजलेलं असतं ना, धने जिरं खोबरं ते काढून घेऊ मिक्सरमधून. हे बघा, आपण आता बघू आपले मुटकडे शिज वाफवले गेले का, बघू चांगले. हे बघा, छान वाफवले गेलेले आहे. तर त्यामध्ये काय करायचं, असं काहीतरी एक घालून बघायचं, ते पूर्ण निघालं की म्हणजे समजायचं की वाफले. हे मस्त छान वाफवले गेलेले. आता आपण गॅस बंद करून हे पण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. नंतर याच्यामध्ये भाजलेला कांदा असतो ना तो वाटायचा. हे बघा, आता आपण गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये आपण दोन पळ्या तेल घालू. आपलं तेल आता चांगलं तापलेलं आहे, त्यामध्ये हा वाटलेला गोळा घालायचा. हा चांगला असा खालून वर चांगला हलवायचा हा छान.
यात चिमूटभर हिंग घालायचा. यात थोडी हळद घालायची चिमूटभर. यात तिखट घालायचं. हे तिखट मी आपण साधं नॉर्मल तिखट आणि काश्मीरी तिखट दोघी एकत्र केलेलं आहे ते घालायचं. तिखट हे आपल्या चवीनुसार घालायचं. यात मूठभर थोडी हे कांद्याची पात असते ना ती पण घालायची. ही आवडत असल्यास घालायची, नाही आवडली तर नाही घातली तरी चालते. आणि हा गोळा चांगला तेल सुटेपर्यंत कलचवू द्यायचा. हा छान कलचवू द्यायचा. चांगला कलचवला तरच त्याची भाजीची टेस्ट छान लागते, म्हणून छान मंद हिच्यावर कुठपर्यंत कलचवू द्यायचा. हे बघा आता हा आपला मसाल्याचा गोळा छान कलचवला गेलेला आहे. हे बघा आपला हा मसाल्याचा गोळा छान कलचवला गेलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला हवं तसं पाणी घालायचं. पाणी उकळतं घालायचं, चांगलं घट्ट पातळ पाहून तसं पाणी घालायचं. पाणी थोडं जरा जास्त घालायचं, कारण याच्यात आपण मुटकुडे सोडतो ना ते पण एखाद्या वेळेस पाणी शोषून घेतात, म्हणून पाणी थोडं जरा जास्त घालायचं. आपल्या घरात नेहमीचा वापरायचा मसाला असतो ना तो घालायचा थोडा. भाजीला एक उकळी आली तेव्हा मीठ घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर ही भाजी जवळजवळ तेरा ते पंधरा मिनिट चांगली उकळू येऊ द्यायची या भाजीला. हे बघा आपली ही भाजी अर्धी शिजलेली आहे. अर्धी शिजली ना की त्यामध्ये आपण हे मुटकुडे उकडलेले असतात ना ते असे सोडून द्यायचे. थोडी ही कसुरी मेथी टाकायची आणि वरतून भरपूर कोथिंबीर टाकायची आणि हिला चांगली अजून पाच सहा मिनिट उकळू द्यायची. हे बघा आता आपली भाजी पूर्ण शिजून झालेली आहे. एवढी सुंदर झालेली आहे ना, कलर पण छान आलेला आहे. अशी ही पूर्ण अगदी पूर्ण आपली ही भाजी पूर्ण तयार झालेली आहे. तुम्हाला ही भाजी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझे असेच व्हिडिओ पाहायला विसरू नका तुम्ही.